Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दधिवाहन जातककथा. एकदा वाराणसीत दधिवाहन नामवाचा राजा राज्य करीत होता आणि बोधिसत्व त्याचा अमात्य होता. एके दिवशी मगरांना दूर काढण्यासाठी गंगेत जाळी सोडून त्यांच्या आत दधिवाहन राजा जलक्रीडा करीत असता हिमालयावरून एक सर्वोत्कृष्ट आंब्याचे फळ वाहत येऊन जाळ्यास अडकले. राजपुरुषांनी ते फळ काढून घेऊन राजाला अर्पण केले. राजाला ते फळ इतके आवडले की देवलोकींचा अमृतरस त्यापुढे तुच्छ असावा असे त्याला वाटले. त्याने त्या आंब्याची कोय मोठ्या समारंभाने आपल्या उद्यानात लावली आणि दुधाच्या पाण्याने तिला वाढविली. काही दिवसांनी आंब्याचे झाड फोफावून तीन वर्षांच्या आत त्याला फळे येऊ लागली. बीजाप्रमाणेच ती फळेही अत्यंत मधुर होती. राजाने त्या झाडाचा फारच सत्कार चालविला. त्याला साखरेचे खत घालीत असत आणि दुधाने शिंपीत असत. भोवतालचे कुंपण मखमलीचे होते व त्या भोवती रोज अत्तराचे दिवे जाळण्यात येत असत. दधिवाहन फार मत्सरी होता. आपल्या आंब्यासारखे आंबे दुसऱ्या राजाच्या उद्यानात पैदा होऊ नयेत यासाठी तो फार खबरदारी घेत असे. भेटीसाठी आंबे पाठवताना एका विषारी काट्याने कोयीला भोंक पाडून पाठवीत असे. राजे लोक आंब्याचा आस्वाद घेऊन फार संतुष्ट होत आणि कोय पेरून आंब्याचे झाड उगवण्याची वाट पाहत. परंतु त्यांची आशा कधीही सफळ झाली नाही. एका राजाला दधिवाहन मत्सरामुळे आंब्याच्या कोयीला भोके पाडून पाठवतो ही गोष्ट समजली तेव्हा आपल्या हुशार माळ्याला बोलावून आणून तो म्हणाला, दधिवाहनाला आपल्या आंब्याची फार घमेंड आहे. तू तेथे जाऊन त्याचा आंबा बिघडून जाईल अशी युक्ती करशील काय? माळी म्हणाला, महाराज, आपली आज्ञा असेल तर दोन चार वर्षांचे आत दधिवाहन राजाचा आंबा बिघडेल असा उपाय मला करता येईल. पण येथून मला चार वर्षांची रजा मिळाली पाहिजे. त्या राजाने माळ्याला मोठ्या आनंदाने रजा दिली.
वाराणसीला येऊन दधिवाहनाजवळ तो नोकरीस राहिला. भलत्याच वेळी फुले फुलवून दाखवून आणि भलत्याच तूंत झाडांना फळे येतील असे उपाय करून दधिवाहनाला त्याने प्रसन्न करून घेतले. तेव्हा दधिवाहनाने जुन्या माळ्याला काढून टाकून मुख्य उद्यानाची सर्व व्यवस्था या नवीन माळ्याच्या हातात दिली. त्याने हळूहळू त्या सरस आंब्याच्या आजूबाजूला निंबाची आणि दुसरी कडू जातीची झाडे लावून दिली आणि त्यांची चांगली जोपासना केली. दोन चार वर्षात ती झाडे भराभर वाढली आणि त्यामुळे आंब्याचे फळ कडू झाले. ते पाहून बागबान तेथून पळून गेला. एके दिवशी दधिवाहन राजा आपल्या अमात्यांसह उद्यानात इकडे तिकडे फिरत असता आंब्याच्या झाडाजवळ आला आणि आपल्या लोकांकडून एक पिकलेला आंबा त्याने झाडावरून काढून घेतला. पण तोंडात घातल्याबरोबर तो त्याला इतका कडू लागला की त्याचा रस त्याने तेव्हाच थुंकून टाकला आणि तो बोधिसत्वाला म्हणाला, मित्रा, या आंब्याचे असे परिवर्तन का झाले? साखरेचे खत, दुधाने शिंपणे, गंधाच्या दिव्याची पूजा इत्यादी सर्व उपचार चालू असता आंब्याचे फळ निंबाच्या पाल्यासारखे कडू का व्हावे? बोधिसत्वाने निरीक्षण करून पाहिले आणि तो राजाला म्हणाला, महाराज, या आंब्याच्या झाडाला निंबाच्या आणि दुसऱ्या जातीच्या झाडांनी वेढले आहे हे तुम्ही पाहतच आहात. त्यांच्या शाखा या झाडाच्या शाखेत मिसळल्या आहेत, त्यांची मुळे याच्या मुळाशी संबद्ध झाली आहेत आणि त्यामुळे या आंब्याच्या झाडांतील मधुरता जाऊन त्याच्या अंगी कडूपणा आला आहे. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे वाईट सहवासाचे हे फळ आहे. मूळ गाथा. कुचिमंद परिवारो अंबो ते दधिवाहन. मूलमूलेन संष्ठ साखा साखा निसेवरे. अस्त सन्निवासेन तेनंबो कटुकफलो. राजाने आजूबाजूची कडू जातीची झाडे तोडून टाकण्यास हुकूम केला. ती तोडून त्याची मुळे खणून काढण्यात आली. तेव्हा त्या आंब्याच्या झाडाला पूर्ववत मधुर फळे येऊ लागली. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.